सोशल मीडियावर विविध प्रकारचे व्हिडिओ viral होत असतात. कधी मजेशीर व्हिडिओ viral होतात तर कधी थक्क करणारे व्हिडिओ viral होतात. काही व्हिडिओ इतके धक्कादायक असतात की अंगावर काटा येतो. विशेष म्हणजे अपघाताचे viral video पाहून तर थरकाप उडतो. सध्या असाच एक व्हिडिओ viral होत आहे. त्याआधी तुम्ही जर H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. या व्हिडिओमध्ये एका व्यक्तीने स्वतःचा जीव धोक्यात घालून कुत्र्याचा जीव वाचवला आहे. या viral व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की रेल्वे रुळावर उभा असलेल्या कुत्र्याला वाचवण्यासाठी ही व्यक्ती रेल्वे समोरून येत असताना स्वतःचा जीव धोक्यात घालताना दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही थक्क व्हाल. कुत्रा आणि माणसाच्या मैत्रीचे अनेक उदाहरणे तुम्ही आजवर पाहिली असतील, पण हा व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. व्हिडिओतील व्यक्तींनी कुत्र्याला मरणाच्या दारातून वाचवले. या viral video रेल्वे रुळावरील आहे. या रेल्वे रुळावर कुत्रा उभा असलेला दिसत आहे आणि अचानक समोरून रेल्वे येते तेव्हा रेल्वे समोर येताना पाहून सुद्धा कुत्रा काहीच हालचाल करत नाही आणि रुळावरच उभा राहतो. तेव्हा एक व्यक्ती धावून येते आणि रेल्वे काही अंतरावर असताना स्वतःचा जीव धोक्यात घालून कुत्र्याला वाचवण्यासाठी रेल्वे रुळाकडे धावताना दिसते. पुढे व्हिडिओ तुम्हाला दिसेल की तो मोठा हुशारीने ही व्यक्ती रेल्वे रुळावरून कुत्र्याला बाजूला घेऊन येते. ज्यावेळी ही व्यक्ती कुत्र्याला चालत्या रेल्वे समोरून बाजूला ओढते तो क्षण पाहून कुणाच्याही अंगावर काटा येईल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच viral होत आहे.